श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कलकोट निवासी गुरुदत्त दिगंबर तिवारी स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुख कैवल्य ज्ञान सदृश गगन सदृश तत्वशी लक्ष एक नित्य म्हणजे सर्वसाक्षी दिवोत्तम नमामि. रक्ताय रक्तवर्णाय पद्ये सुवाचे घटाचे टोपीचे मालाचे दंडयुक्त मूल्याधार कटाक्ष रक्षक त्रैगुण्य रहित त्रैलोक्य बालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ सारकम पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाचे अपकरणा परात्मा केवल्य सतना ब्रह्मानंद यतिवरी जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपरक संरक्षण अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदर पूर्णचंद्र सूर्य तू तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक लग्र समग्र तूच रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदरा पूर्णचंद्र सूर्य तू बे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक लग्र समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझ्या ठाई वार्ता मी पणाची नसो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सहस्रमुखी निश्चित शिंदला ख्याती वर्णिता दृढ ठेवले चरणी माता रक्षा समर्था कृपा कटाक्ष आणि दीननाथा दासाकडे पाहता इतकी प्रार्थना आणावी जे आपल्या मनात कृपा समुद्र विना आश्रय देजे सदैव तापताप आणि दोन्ही सर्वदान निवसून लोकी सौख्य देऊनी परलोकी करावे दुस्तर हा भवसागर ह्याची पावा पाहिलं तरी तो नरचरणी संचार प्राप्त मजला ते आशा मनीषा तृष्णा आणि कल्पना वासना भ्रांती बुलिना वाद तुझ्या कृपेने किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर नाटक प्रभु शांती मनी सदा असो वृथाभिमान नसो सदा समाधान असो तुझ्या कृपेने. अंतरी भवदुःखी निरसुनी भजनी चित्त असो वृथा विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे भजन उत्तम तेने सुगम दुर्गम जो पंथ व्यावरी वर्तन पडो भ्रांती चित्त अंगी नया सत्य सत्य विजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतके द्या वरदान. कृपा करून या समर्थ हसून या संसार प्राचीनतम नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदरा पूर्णचंद्र सूर्य तू बे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक लग्र समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी ठाई वार्ता मी पणाची नसो सहस्रमुखी निश्चित ख्याती वर्णिता. शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth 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 Shri Shri Swami Samarth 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 Shri Swami Shri Swami Samarth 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 Shri Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth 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 Swami Samarth Shri Swami Samarth Shri Samarth Shri Swami Samarth Shri Samarth Shri Swami Samarth Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Samarth Shri Swami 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 Shri Swami Shri Swami Samarth Shri Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Shri Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami.
श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्ण पुण्य म्हणून या पावल नर जन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण ऐसा मनी करुणी विचार. आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटचा नेणार स्वामी समर्थ असती पे. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेद गृहस्थश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतया प्रती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित तीस वर्षाचे वय झाले संसाराचे उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पलटली तयाची लटिका अवघा संसार या माझी नाही सार परलोकी दारापुत्र कोणी नाही कामते. यलोके जे जे करावे परलोके त्याचे फळ भोगावे दुष्कर्माचे दुःख भोगावे सत्कर्मी सौख्य पाविजे बाळप्पाचे मनात यापरी विचार येत सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरू आपणा प्रती कोठे आता भेटेल हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान. तयाप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडेल पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे येती पाहुणे ऐसा गोष्टी उल्हासाने मानस तत्काळ ते केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढ विवेकशास्त्र तोंडावर सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून या सर्वत्रासी निघाले निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले मुरगुडी ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत तेथे चिदंबर दक्षिणेची महापुरुष जन्मले. ते ईश्वर अवतार लोका दाविले चमत्कार तयाचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षिताशी कथा आठवली ते वर्णिता सर्व दोष हरविती महायात्रा संकल्पने करुण्या जन निघती घराहुनी. परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नान स्नानदान करिताशी महायात्रा स्वामी चरित्र पंथ क्रमिता की किंकर मार्गी लागेल आता पवित्र चिदंबर पुण्यस्थान तयाचे घेऊन या दर्शन पुढे करावे मार्गक्रम श्रोते होऊन सावधान. श्रवणी सादर असावे मुरगुडी मल्हार दक्षिता श्री वेदशास्त्र होऊन सावधान श्रवणी सादर असावे. पारंगत धर्मकर्मी पारंगत धर्म पारंगत धर्मकर्मी रत ईश्वर भक्त देसाची जयाची ख्याती सर्वता विद्याधनाचे माहेर अलिप्तपणे संसार करून या काळक्रमिता ती परिथया नाही. संतती म्हणून या उद्गिन्न चित्ती मंग शिवराधना करीती कामना चित्ती धरून या द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन या वर देत तयासी तुझी भक्ती पाहून या संतुष्ट झाले मन मन मीच तुझा पुत्र होईल भरवसा पूर्ण असावा ऐकून या वार असा आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी ते तेही चित्ती तोषविले तेची झाले गर्भधारण आनंदले उभयंताचे मन जो साक्षात उमा रमण तिच्या उदरिया उदरी अनंत ब्रह्मांड त्याचे उदरी इच्छा मात्रे घडीमोडी तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगिवेला नवमास भरता पूर्ण कांता प्रसव पुत्ररत्न. मल्हाराचा दीक्षितेशी आनंदुनिया संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले. तया लागून शुल्क पक्षी शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतार करू लागला. बाललीला पाहुनिया जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटले. पुढे केले मोजी बंधन वेदशास्त्रे झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागुनिया आणिले मृत्तिकेची गज करुनिया पूजा करीती. यजमान यथाविधी पूर्ण पूर्वपूजन दीक्षित तयाशी सांगिती प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणावया. गजासी प्राण येऊन या तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळप्रती ऐसे कृती पाहुनिया सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐसा लीला अपार दाखविली. चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगद्गुरुरार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामुग्री मिळवून या द्रव्य बहुत खर्चिली. तया समयासी एके दिनी ब्राह्मण बेसविले भोजनी. तूप गेले सरुनिया दीक्षिताने समजले. जले भरणे होते घट तयाशी लाविले अमृतहस्त ते घृत घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरा माझी पेशवे होते रावबाजी. एके समयाशी ते सहज दर्शनाशी घातले. अन्यायाचे राज्य करीती दुसऱ्याचे द्रव्य हरित. यामुळे जन जन झाले त्रस्त. दादा त्याची लागेल तयाशी ऐकुनिया मुरगोडी आले धावूनिया. म्हणून या दीक्षिताशी सांगून या दादा आपुलिया लावली रावबाजीसी वृत्तांत. कर्मकर्मी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करावे ना. मग दीक्षिताशी निरोप पाठविले आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईल. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलले आता पलटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ऐश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार. निरोप तुझ दिला असे सिद्ध वाक्य सत्य झाले. राव बाजीचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र. जन्मवर्य एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी वेती आम्ही त्याचे जाणतो यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याचे घरी. तूप वाढविण्या कामगिरी आम्हाकडे होती. लीला विग्रहित श्री स्वामी श्री स्वामी जयाचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षितांच्या सदनी आणि तुझी नवल तयेची महाप्रसिद्ध. दीक्षित त्याचे वर्णिता अल्पवृत्त मुरगुडे बाळप्पा येत पुण्यस्नान जाणून या तेथे एकूण या वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ येती रूपे प्रगटले अमृत समान रसाळगता एकता पावन श्रोता वक्ता करुनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करीती जपध्याय तयाची भक्ती देखोनिया स्वामी कृपा करुनिया भक्तजनाची माऊली अक्कलकोटी प्रगटली सदा कृपेची माऊली आम्हावरी. हम्म.
करो ते मागणे हेची स्वामी प्रती दृढ इच्छा मागे चित्ती शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णुवरी. असो इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोध्याय प्रेमळ भक्त दशोध्याय गोडध्याय. श्री शुभवंतु श्री शुभवंतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मांगले अध्याय वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिली तीन रात्री आनंदी. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येती रूपे श्री दत्त वास्तव्य संप्रदाय करिता तेथे आपुला मनोदत सिद्धीला जाईल निशंश भेटेल सर्व ही संदेह. सद्गुरु से कृपेने परी मुरगोडी विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातरिया तेथे आपण जाऊन या विसावे. हो अनुष्ठानी श्री गुरुसी स्वप्नी येऊन या सांगितले तैसे करावे मानव तयासी विचार निघाले तेथून या सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते कामना धरून या चित्ती सेवेकरी सेवा करीती जेणे जेथे वाहे भीमरथी स्नान करीती भक्तजन पुत्र कामना धरून या चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य कोणी घालीती प्रदक्षिणा कोणी कोणी ब्रह्मा भोजन कोणी करीती गंगा स्नान नामस्मरण घालीती कोणी तेथेच सर्व सेवेकरी नित्य नियम दोन प्रहरी मागून या मधुकरी निर्वाह करीती आपुला बाळप्पा ते बाळप्पा तेथे पातले स्नान पाहुनी आनंदले नृसिंह सरस्वती प्रेम भावे वंदिता. प्रांतकाळी उठून या संगमावरी स्नान करून या जपध्याय आटपून या मागुती येत गावात सेवेकऱ्याबरोबरी मागून या माधुकरी भोजन उत्तर संगमावरी पाहुणी परतून या येते तरी मध्यान्ह स्नान करून या पुन्हा बैसविले जपध्यानी अस्त जाता वासरिया संध्या स्नान कराविया करुनिया संध्यावदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतून या ग्राम माझी येती बाळप्पा तेथे गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व संपदा परात्मा ठावे नसे स्वप्न प्राप्ताय भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्ती करिता सोडून या गृहसूत कांता शोषून या पर्वा न करीती आनंद वृत्ती राहती. पंचपक्वाने सेवे करी घरी येती मागती माधुकरी मिळती कोरड्या भाकरी उतरून या नय होती शिशुंता होय तास अर्धपोटी उपवास परी तयाचे मानस कदा उदास होऊन आई राम सेवेकरी राहत होते गाणगापूर त्याची देखून या ऐसी या बाळप्पासी बोलिले तुम्ही भिक्षा घेऊन या नित्या यावे आमचे सदनी जे जे पटेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवू. या बाळप्पासी मानले दोन दिवस तैसे केले पोट भरून या जेवले.
परिसंकोच मानसी जाणे सोडियेले त्याचे घरी मागुनिया मधुकरी जाऊनिया मंगव्या खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला ऐसे लोटले काही दिवस. सर्व शरीर झाले कृश निशिदिन चित्ता चित्ता सतत गुरुप्राप्तीची लागली या घरदार सोडिले वनिता पुत्राला पुत्रप्राप्ती त्या लागून या अतिरिक्त कष्ट सोशिले सद्गुरु कृपा नोहेचीच आपुले प्राक्तन भोगविले भोग दारुण या पाहावी सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसुनिया नित्य नेम चालवी. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यतीवर येऊन या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावर निद्रस्थान असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन आज्ञावी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन या त्वरित कार्य इच्छित साधावया पाहुणे ऐसे स्वप्न मनी पावेल समाधान मनी ते केले दा केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीती. तयासी एक पत्र शक्यची सापडविले त्यात लिहिले एक ओळी करू नये उतावळे. ऐसे पाहुनिया वेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी न झाले पूर्ण आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणी एके दिवशी बाळप्पा आले संगमावरी वृक्षतळी आई ठेवून या गृहस्थाश्री गेले स्नान करावया. परतले स्नान करून या सत्वर आले त्या स्नानी वस्त्र उचलिता खालून या उच्चिक एक निघाला तयाशी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपून या ग्राम माझी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्राम भितरी पक्वाने मिळाले घरोघरी बाळप्पा तोषविले अंतरी उत्तम दिन मानियेला अक्कलकोटी जावयाशी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शुष्क तयाशी मार्गावरी झाले चरण चाली चालून अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊन या नगरी रम्य देखून या जेथे नृसिंह सरस्वती येथे रूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती आनंदचा भरला सर्वत्र तया नागरीच्या नागरी कामधंदा करीते घरी गीत गाऊन या परोपरी स्वामी महिमा वर्णिता दूर दूरदेशोन्नती ब्राह्मण वेशधीन इतर वर्ण स्वामी महिमा ऐकून या दर्शनाचे धावती. तयाची झाली गर्दी यात्रा उत्तरोत्तर घरोघरी नामघोष ते नगरी रात्रंदिन गजबजले राजे आणि पंडित शास्त्री वेदांचे ते येते तेथे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शन कारणे कान फाटे गाना नाथपंथी संन्यासी फकीर येते राम दासाची अघोरपंथी दर्शना येते स्वामींच्या कोणी कोणी कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचून या स्वामी महिमा वर्णिता तयाशी क्षेत्री महिमा केवी वर्णुकी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठवास स्वामी कृपेने झाले पुण्य पावन देखून नगरी बाळप्पा तोषविले अंतरी पुण्य पूर्वपुण्य तयाशी पदरी जन्म सार्थक झाले. बाळप्पा या सेवेकरी स्वस्ते करीती ही चाकरी ती मधुर कथा चतुर पुढील अध्यायी परिसावी जयाचा महिमा आगाधजी केवळ सच्चिदानंद विष्णू शंकर उभय मित्रत्व ठेवी जन्मावधी या स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत श्रोते सदा परिसोदय कुद्याय गोडदाय श्री शुभंतु.
श्री गणेशाय नमः. कराया जगद्गुरु हरवया भर भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरिले भक्त जन तारणार्थ अकलकोटी श्री दत्त येथे रूपे प्रकट होते. तेची समर्थ श्री स्वामी समर्थ गतध्यायाती बाळप्पा आले अकलकोटी पुण्यनगर पाहुणी आनंद पोटी नच भावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली या बहुत गर्दी झाली. श्री जवळ या बाळप्पाची मानसी तेव्हा चित्ता पडिले ऐसी ऐसी गर्दीत आपणासी दर्शन घ्यायचे होईल परी दर्शन घेतल्याशिवाय आज करू नये भोजन. बाळप्पाचे तन मान स्वामी चरणी लागले दर्शनाचे उत्कष्ट. निश्चिती गडी खडी साखर घेऊन या हाती गर्दी माझी या प्रवेश करी. स्वामी सानिध्य पातळे आजूबाजू या सुवास्य श्री स्वामी श्री स्वामी मूर्ती पाहुणी या बाळप्पासी धावून या दृढ चरण धरिले कंठ चित झाला चरणी बाळ ठेविले. क्षणे क्षमीपण विसरला परम तोषला मानसी गंगा मिलनी या सागरी तैसे तरंग जल भीतर तैसे बाळप्पा तैसे अवसरी स्वामी चरित्र दृढ झाले मुमुद मस्तक. श्री स्वामी स्वामी जपा जपा स्वामी जपा. जैसे कमल पुष्प न सोडी सास स्वामी चरित्र बाळप्पा तैसे दृढ चढला स्वभावे येऊन भवनासी श्री चरणासी सोडी मिठी मन माय पोटी सूत्र सूत्र गातसे श्री समर्थ त्यास पडले होते भूतळी उठून या काय केली लीला एक विचित्र सर्व वृक्षाची आलिंगन देती तया प्रेम कारणे. बाळप्पावरचे प्रेम ऐसी कृतीने दाविले धन्यता मानून या मनी बाळप्पा निघाले तेथून या परी तयाची श्रीचरणी चित्त गुंतविले अखंड तयाची वेळ एक जागिरी ते होते बिराडावरी स्वयंपाक करून या तया म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन घेऊन आले बिराडावरी परतून या जहागिरीची नैवेद्य काढून या बाळप्पा हाती दिदला म्हणती अर्पण करावा नैवेद्य अवश्य म्हणती तयाशी बाळप्पा तेवी चालले. म्हणती नैवेद्य लावून या मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयाशी वर्तमान विविध एक झाले या समय श्री समर्थ वसती नृप मंदिराचे राजा आज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय ऐसे कोणी वर्तमान बाळप्पा मनी झाले. खिन्न म्हणती का आज नैवेद्य आपुल्या हस्ते नव्हेची. मार्गावरून या परतले तर सत्वर बिराडावर आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सरीसे भोजन नित्य प्रातःकाळी उठून या सत्कर्म आचरून या घेऊन या स्वामी दर्शन जपा लागे बेसाविले. श्री शंकर उपास्य देवता याचे करावे पूर्ण पूजन नित्य मन्याध्यायी नित्य जपानुष्ठान.
आटपावे करी झोळी घेऊन या श्री स्वामी जवळ येऊन या मस्तक ठेविले चरणी जावे भिक्षे माझी मागून या मधुकरी मंग यावे बिरडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याचे पोटभर खावे. स्वामी दर्शन मग करावे. अनुष्ठान ऐसा प्रकारे करून या अक्कलकोटी राहिले चोळप्पा आदी करून या सेवेकरी बहुत जण त्यात सुंदराबाई म्हणून या मुख्य होते. त्यावेळी आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पासे सुंदराबाई करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयाशी बाई आज्ञा करीसी ऐसे आपणही सेवेकरी करीत जावे. आनंदले बाळप्पा म्हणी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला सुरू सेवेकरी भाव झाला लाभ झाला झाले. सार्थक जन्माचे बहुत सेवेकरी बाई बाई मुख्यात त्या समजणारे सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचे होते पे. मी प्रिय बहु स्वामीसी अभिमान तिची गर्भभरे इतरासी इच्छा मानू लागली. या कारणे आपणास भांडणे होती सदोदित स्वामी सेवेकरी व्यस्त अस्तव्यस्त होते. हे बाळप्पा पाहून या नाना युक्ती योजून मोडून या टाकीले भांडण एकचित्त सर्व केले. कुठे समर्थ पूजादित व्हावयाची यथार्थ तत्व सर्व साहित्य बाळप्पा शिंद ठेवून या समर्थाची येती चित्त अरण्यशी वस्ती करीती परी तेथेच पूजा आरती नियम बाळप्पासी. बाळप्पा प्रेमळ भक्ती पाहुणी संतोषिले स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. हेसे लोटला काही दिवस बाळप्पाची या शरीराशी व्याधी जडली या रात्रंदिन चैन न पडे क्षणभर बेंबी पातून या रक्त वाहते दिवस रात्र तया दुखे विव्हळ होता. म्हणती कैसे करावे भोग भोगविले काही दिन कागदाची पुढे या बेंबीतून या पडेले ती पाहता अकल उकलून या विष त्याच निघाले. पूर्व कोणी कृतज्ञ बाळप्पासी यावे मरण विष दिसले कोणा कानोल्यातून या पडेल आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी सद्गुरु सेवा त्याचे करी व्हावे लिखित आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी तयाशी अंत स्वामीसी न झाले. प्रत्येक सोमवारी प्रत्येक सोमवारी तयाशी महादेवाची पूजा करून या या मग परतून स्वामी सेवेकरी ही पाहती. एके दिवशी या बाई विनविती समर्थाशी आपण सांगूया बाळप्पाशी शंकर पूजेवर जावे तैसी आज्ञा त्या प्रती. एके दिनी समर्थ तयाशी परी बाळप्पासी चित्ती श्वास काही पडेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल त्या सत्य विनोद केला निश्चित पूजा करणे उचित न करावे याची सत्य त्या पर्या चिठ्ठ्या लिहिल्या प्रश्न. पाहता बाळप्पा एक चिठ्ठी त्यातून या उचलून या पाहता वाचून न करावे पूजन नीती माझे लिहिले तैसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली. हा भानगड पाहिली श्रीपाद भट्टची समर्थाची पूर्ण भक्त चोळप्पा नामी विख्यात तयाचा हा जन्मावा श्रीपाद भट्ट जाणिले स्वामी पुढे भक्तजन ठेविले द्रव्य.
द्रव्यादिक आणूनिया ती सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळप्पा परती अल्प होती द्रव्यप्राप्ती बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते. आपुले तेव्हा जमात अच्युता उभयंत करीती विचार बाळप्पाचे आता दूर केले पाहिजे युक्तिपास. श्रीपाद भट्टे एके दिवशी काय बोलले बाळप्पाशी. दारापुत्र सोडून या देशी आपण तेथे राहायसी आपणासी आपल्यापासून अमुचे होते नुकसान. ऐसे बोलणे ऐकून बाळप्पानी मनी खिन्न झाला. बाळाप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊन या करीतो तुमचे नुकसान व्यर्थ माझा जन्म. स्वामींनी आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी युक्ती न योजावी आज्ञा होईल ऐसी. श्रीपाद भट्टे एके दिवशी श्री विचार समर्थाशी कुलदैवताचे दर्शनाशी जावया बा इच्छा बाळप्पा. ऐसे ऐकून समर्थाशी हास्यमुख काय बोलिले कुलदैवत दर्शन नित्य बाळप्पा येथे एका करीतसे तेव्हा निरुत्तर झाला ऐसा. उपाय खुंटला मग तयाची पहिला कारभार चिठ्ठ्यांचा तयाशी पुसिले वर्तमान बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकून कापड्या आणि म्हणती म्हणे जावयाशी आपणासी समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकून या चिठ्ठ्या आज्ञा द्यावी. आपण तयाचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्या त्यांचे तीन वेळ लिहून या उभयंताची टाकील्या चिठ्ठी आपुले करी भटजी उचली त्वरित येथे राहून या चाकरी करी ऐसे लिहिले. श्री भटजी मनी खिन्न झाला. सर्व उपाय खुंटला महाराज आता बाळप्पांना सोडिले नेसी स्वामीचरण दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती कैसे तयाशी प्रती करीती तयाशी जे केवळ दया घन भक्तजन कल्प विष्णू शंकर दोघे जण तयाची शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समंत प्रेमळ परिसुध्याय गोडध्याय. श्री शुभंतु. श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी महाराज की जय. दत्त गुरु गुरु दत्त दत्त अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमः शिवाय. चला लाईव्हवर कोणीच नाही, चला लाईव्ह बंद करू.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.